माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या मंत्रिमंडळात पुनर्वापसीची चर्चा सुरू झाल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी पक्षश्रेष्ठी असलेल्या अजित पवार यांच्यावर उघड नाराजी व्यक्त करत खदखद व्यक्त केली आहे मंत्रिपदासाठी माझी जात आडवी येत असून मी ओबीसीमध्ये जर मला आलो असतो तर मला मंत्रिपदाची संधी मिळाली असती अशी खंतदेखील प्रकाश सोळंके यांनी बोलून दाखवली तर मंत्रिमंडळात धनंजय मुंडेंना संधी मिळत असेल तर माझ्या शुभेच्छा आहेत असं म्हणत गेल्या पंचेचाळीस वर्षात बीड जिल्ह्यात मराठा समाजाचा कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री झाला नसल्यानं बीड जिल्हा ओबीसी साठी राखीव दिला आहे का असा प्रश्न देखील आमदार प्रकाश सोळंके यांनी उपस्थित केला आहे याच्यामध्ये निश्चितपणानं गेल्या पंचेचाळीस वर्षामध्ये स्वर्गीय साहेबानंतर या बीड जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या कोणालाही कॅबिनेट मंत्री किंवा बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे दिलं गेलेलं नाही ही वस्तुस्थिती आहे अनेक वेळेला राज्यमंत्री म्हणून संधी दिली गेली परंतु तुम्हालाही माहिती आहे की राज्यमंत्रीपद हे एका आमदारापेक्षा वरिष्ठ पद असतं जास्त काही त्याला अधिकार नसतात त्या पदापर्यंत मर्यादित मराठा समाजाचा विचार झालेला आहे आणि निश्चितपणानं या सगळ सर्व विचारसरणीच्या राजकारणामध्ये आणि पक्षाच्या धोरणामध्ये मराठा समाज डावलला गेलाय बीड जिल्ह्यात ही वस्तुस्थिती आहे मात्र हे सगळं होत असताना कधी गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही पवारसाहेबासोबत काम केलं आता अजितदा सोबत देखील काम करताय आता हे काम करत असताना हे जे शल्य आहे त्यांना बोलून दाखवलं होतं का त्यावर त्यांचं उत्तर काय होतं नाही नाही बा प्रत्येक जण आपण नेतृत्वाकडं बोलणार नाही तर कोणाकडे बोलणार जे काही वस्तुस्थिती आहे पार्श्वभूमी आहे कशा पद्धतीनं न्याय ना, मिळायला पाहिजे याच्या बाबतीत अनेक वेळेला आम्ही पक्षस्रेष्ठी पुढे आमची बाजू मांडलेली मां आहे त्याच्यामुळं ती मांडलीच नाही असं कसं होईल मांडली जाते परंतु कुठंतरी त्यांच्या तेव्हा ते, ते जेव्हा संधी देण्याचा विचार करतात तेव्हा ते नेहमी प्राधान्य दुसऱ्या म्हणजे ओबीसीना किंवा मागासवर्गीना ते देतात असा माझा अनुभव आहे मात्र राष्ट्रवादीने उभी केलं होतं धनंजय मुंडे कृषी घोटाळ्याचा आरोप होता न्यायालयाने क्लिनचिट के केली संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये फोटो वगैरे पुढे आले त्यानंतर राजीनामा झालेला होता न्यायालयीन चौकशी सुरू आहे असं अजित देखील म्हटलं होतं नेमकं या सगळ्या प्रक्रिया झाल्यानंतर परत त्यांना त्याच पदावरती ठेवलं जाईल काय तुम्ही आता एवढ्या वर्षापासून तुम्ही सोबत काम हो पण त्याच्यामध्ये अडचणच नाही ना ते अजितदादानी सांगितलेलं आहे त्यांच्यासाठी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये जागा पद रिझर्व आहे ते ह्याच्यातून ते म्हणजे त्यांना जर काही न्यायालयीन चौकशीतून क्लीन शीट मिळाली तर ते त्यांचं मंत्रिपद हे ठरलेलं आहे त्याच्यामध्ये शंका घ्यायचं का कारण नाही आणि जिल्ह्यातल्या कोणाला तरी मंत्रिपद मिळतंय माझ्या पक्षातल्या मिळतंय आजपर्यंत त्यांचे आणि माझे अतिशय चांगले संबंध राहिलेले आहेत आणि एक ज्येष्ठ म्हणून त्यांना जर संधी मिळाली तर मला सुद्धा आनंद आहे त्यांना आणखीन मोठी संधी मिळावी महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी मिळावी अशा माझ्या त्यांना शुभेच्छा आहे मात्र तो काही अनुभवी आहात था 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 विचार केला जात नाही दुसरा त्याला जोडून प्रश्न की हे सगळं होत असताना असे राष्ट्रवादीमध्ये लायबल माणसं नाहीत का की मंत्रिपद नाही आता हे बघा हा प्रश्न माझ्या मी याचं उत्तर देऊ शकत नाही हा प्रश्न पक्षाच्या नेतृत्वाला विचारला पाहिजे तेच याचं समर्पक उत्तर देऊ शकतील असं मला वाटतं दादा आपण निवडणुकीच्या आधी येतं राजकीय रिटायरमेंट घेणार होतो तरी पण तुम्ही मैदानात उतरले त्या आधार सुद्धा पक्षाने तुम्हाला मंत्री करावे अपेक्षा नाही नाही तसं नाही ते मला मंत्रिपद करावं म्हणून मी निवडणुकीच्या रिंगणात आलेलो नाही परंतु परिस्थितीचा विचार करून ही सीट राष्ट्रवादीला मिळावी एक आमदार राष्ट्रवादी पक्षाचा वाढावा म्हणून ऐनवेळेस म्हणजे मी निर्णय तो घेतला आणि आपण पाहिलंय निवडणुकीच्या निकालावरून की अतिशय थोड्या मताच्या फरकाने मी विजयी झालो आणि मला वाटतं की माझे मी घेतलेला निर्णय हो, योग्य होता पण मंत्रिमंडळातले काही वाचार मंत्री बोलतो आपण मंत्री असतील त्याबरोबर अनेकजण असं बोलतात की शेतकऱ्याच्या समोरात संवेदनशील विषय असताना देखील वेगळं गोष्ट वेगळं त्यांना काय सुनावण्यात कदा अनेक वर्षात तुमचा अनुभव आहे हे बाणिकराव कोकाटे हे माझे गेल्या पस्तीस पस्तीस वर्षापासून जवळचे मित्र आहेत स्पष्ट वक्तेपणा आहे त्यांच्यामध्ये हे आपली मतं भेडवा म्हणजे कोणाची भीड न बाळगता प्रांजळपणे व्यक्त करणं हा त्यांचा स्वभाव आहे परंतु म्हणजे त्यांना शेतकऱ्याबद्दल काही वाटत नाही असं म्हणणं चुकीचं आहे ते हाडाचे शेतकरी आहेत दुर्दैवानं महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या समस्या ह्या अतिशय वेगळ्या आहेत तुम्हाला माहिती आहे की मागच्या बारा वर्षापासून तेरा वर्षापासून सोयाबीनचं भाव स्थिर आहे कापसाचा भाव स्थिर आहे आता हे याला जास्त बाजारभाव देण्याचं काम केंद्र सरकारने राज्य सरकारनी किंवा जर बाजारभाव देता आला नाही तर उत्पादन खर्चावर आधारित सबसिडी देण्याचं काम सरकारने करावं तरच ही परिस्थिती सुधारणार आहे शेतकरी काबाड कष्ट करतो निसर्गावरती त्याची शेती अवलंबून आहे आणि पीक चांगलं जरी आलं तरी त्याला बाजारभाव मिळत नाही अशा दुष्टचक्रातून शेतकऱ्याला बाहेर काढण्याचं काम केंद्र शासनाला राज्य शासनाला हे करावं लागणार आहे त्याच्यासाठी फार मोठा निधी लागणार आहे त्याच्यामुळं सहजासहजी नजीकच्या भविष्य काळात ही परिस्थिती बदलेल असं मला वाटत नाही ज्या काही उपाययोजना हो करायच्या आहेत त्या राज्य सरकारने केंद्र शासनाने एकत्रित मिळून करायच्या आहेत काही चांगली पावलं त्या दृष्टीनं राज्य सरकार टाकतंय मराठवाड्याचा विचार केला तर कायम <coughs> मराठवाडा दुष्काळाशी सामना करतोय इथं पाण्याचं म्हणजे पावसाचं प्रमाण पुरेसं नाही त्या दृष्टिकोनातून आता उल्हास खोऱ्यातून चौसष्ट चो, चौपन्न टी एम सी पाणी मराठवाड्यामध्ये आणण्याला सरकारने मान्यता दिलेली आहे इतरही काही मार्गातून मग ते कृष्णा खोऱ्यातून अधिकच तीस टी एम सी पाणी मराठवाड्याला देण्याबाबतही देवेंद्र फडणवीस साहेबांनी पुढाकार घेतलेला आहे आणि मग हे पाणी उपलब्ध झाल्यानंतर काही प्रमाणामध्ये निश्चितच मराठवाड्यातला जे काही करोडभू शेतकरी आज संकटाशी शे सामना करतोय त्याला पाण्याची उपलब्धता जर झाली तर त्याचं जीवन निश्चितपणानं सुखी होणार आहे